Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
इगतपुरी शहरातील खालचीपेठ इथल्या जिल्हा परिषद शाळेच्या नूतन वास्तूचा उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे तसंच मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मला एक बाजूला, एक बाजूला या. माझं एक बाजूला सर, एक बाजूला.
व्यासपीठावर प्रमुख पाहुणे माजी नगरसेवक शिवाभाऊ परदेशी, रुपेश करपे, विस्तार अधिकारी अशोक मुंडे, समाजसेवक निखिल करपे, सागर परदेशी आदींसह मान्यवर उपस्थित होते. पालकवर्ग तसंच विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते फीत कापून नूतन शाळेचं उद्घाटन करण्यात आलं. मुख्याध्यापक अशोक दराडे यांनी अधिक माहिती दिली.
मी दराडे अशोक मुरलीधर, जिप शाळा लोअरपेठ येथे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. येथील जिल्हा परिषद शाळा लोअरपेठची जी इमारत आहे ती अगोदर जीर्ण स्वरूपात होती, परंतु नंतर येथील गावकरी तसेच माजी नगरसेवक, नगराध्यक्ष यांच्या सहकार्याने तसेच माननीय देवळेकर भाऊ यांच्याही सहकार्याने व सर्व पालक यांच्या सहकार्याने सदर इमारत ही झाली. तसेच आमचे पंचायत समितीचे माननीय गट शिक्षणाधिकारी निलेशजी पाटील साहेब, तसेच बीट विस्तार अधिकारी माननीय मुंडे साहेब यांच्या प्रेरणेने सदर इमारत ही होऊ शकली. तसेच जिल्हा परिषद नाशिक येथील माननीय CO madam Ashima Mittal madam, तसेच आमच्या जिप नाशिकचे शिक्षणाधिकारी डॉक्टर बच्छाव साहेब यांच्या मार्गदर्शनामुळेच ह्या इमारतीचं ही होऊ शकली. त्यामुळे मी या सर्वांचं खूप खूप आभार मानतो. तसेच इथला जो स्टाफ आहे त्या स्टाफचं सुद्धा खूप सहकार्य लाभलं, त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद.
News bureau, Daksh police news, Igatpuri.